अतिथी देवो भव ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची कीर्ती साता समुद्रापार पोहोचली आहे. त्यामुळे शिवरायांनी जिंकलेले किल्ले पाहण्याकरता देश विदेशातून नागरिक येत असतात. पण मराठी भाषा समजत नसलेल्या परदेशी पर्यटकांना मराठी तरुणांनी शिवीगाळ करायला शिकवली किंवा लावली अशी घटना घडली आहे. या तरुणांबाबत शिवप्रेमींनी संताप व्यक्त केलाय. न्यूझीलंडहून आलेला एक परदेशी पर्यटक पुण्यातील सिंहगड किल्ला सर करत होता. यावेळी त्याला महाराष्ट्रातले काही तरुण भेटले. यावेळी मराठी तरुणांनी परदेशी पर्यटकांना महाराजांच्या पराक्रमाच्या गाथा सांगणं अपेक्षित आहे, पण या तरुणांनी भलताच प्रकार केला. तरुणांच्या टोळक्यानं परदेशी पर्यटकाला काही अश्लील मराठी शब्द सांगितले आणि त्या भाषेत शिवीगाळ करायला सांगितले. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
Oh, just for them.
The boys are coming. Tell them तुझ्या.
Just. Okay.
It means hi.
Please record this on YouTube.
All right.
Okay.
Okay. Bye bye.
It means hello.
Tuja.
Hello.
Okay.
The meaning of it is hello.
Luke the Explorer. Luke the Explorer.
Tell them.
Tuja.
Yeah.
Okay.
The meaning of it is hello.
Bullshit. <laughs> This doesn't mean.
त्या मुलांना खरं म्हणजे ना अशी शिक्षा दिली पाहिजे ना की आयुष्यात परत कुठल्याही माणसाची असं पद्धतीमध्ये हे करायची हे नाही म्हणजे हिंमत नाही झाली पाहिजे, एवढंच मी सांगेन. आणि ह्या लोकांना जे जर माझ्यासमोर आले असते ना तर मी त्यांना सकाळी ज्या जर समोर आले असते तर मग माहीत नाही मी काय केलं असतं त्या सगळ्या मुलांचं.
ज्या महाराजांनी आपल्याला आई बहिणींची इज्जत करायला शिकवली, आज आपल्याच महाराष्ट्रातली मुलं ही आई बहिणींवरती शिव्या हे परदेशातील लोकांना शिकवत आहेत. गडावरती महाराजांबद्दल सांगायचं तर अशा या शिव्या शिकवल्या जात आहेत तिथल्या बाहेरील माणसांना. तर अशा विद्यार्थ्यांवरती, मुलांवरती कुठंतरी कडक कारवाई झाली पाहिजे.
त्याला जर कळलं की आपल्याकडनं नक्की काय वधवून घेतलं गेलेलं आहे, तर आपल्या सगळ्यांबद्दल, महाराष्ट्रातल्या गड किल्ल्यांबद्दल, या गड किल्ल्यांवर येणाऱ्या लोकांबद्दल आणि पर्यायाने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय त्याच्यामध्ये इम्प्रेशन पडेल याचा विचार या मुलांनी करायला हवा होता.
परदेशी पर्यटकाबद्दलचा तर अपमान इथं झालेलाच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण काय महाराष्ट्राचं चित्र परदेशी पर्यटकांपुढे मांडतोय हाही गंभीर विषय आहे. तनिषा.